वांड्रा ये ये
उचलून बाजूला चढता येत नाही.
ये ये
बघ बघ करतो बघ आता.
तो बघ बघ.
तो बघ दीपा, बघ दीपा बा.
ये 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 ये
ये टॉमी ये. बघ टॉमी बघ. अरे मेला.
अरे वा.
त्याका बिचारा घेऊ कसं.
येतलो येतलो तो इलो.
अरे वा वा ए दीपू बाबा, भारी आमचा कुत्रा बघ. ए आला बघ.
ये ये ये.
टॉमी ये. हा तिकडून कुठून वाटत माहित नाही.
ये. ए, आता ह्या गॅपीत ना बघ कसं येतं हा.
टॉमी टॉमी इकडे टॉमी.
टॉमी या.
कुर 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 कुर.
तुम्ही पुढे येईल असतं येतलो अडे.
हा ये बरोबर बरोबर टॉमी बरोबर. गेलो.
थंय जा, थंय थंय.
थंय जाता कसं समजतं ना. होय गेलो. टॉमी टॉमी कुर कुर कुर.
अरे परत पाठी गेलो.
अडे अडे.
इबो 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 पाठी अडे अडे अडे.
हा अडे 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 अडे. हा हा ये. एकदा इकडे होते मग येणार मग.
अरे ये.
फुफू फुफू नाही समजणार ते का मु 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 समजतात.
ये.
बघ दीपू आमा. आता बघ आता बघ आता बघ. अरे चालतं का असं असं काय करून
ये. ये. ए टॉमी.
पळसून येतो थोडं बघा तिकडून बघ.
झालो.
ए तो बघ त्या साईडला गेला. तो समोर.
टॉमी गेट बंद करून. हा बघ हा बघ टॉमी. ए, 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 ए.
ये.
तो बघ तिकडे बघ तिकडे बघ.
तो फाईव्ह स्टार खाता. तो फाईव्ह स्टार खाता.
अरे
शायनिंग.
एंट्री एंट्री बा.
या या.
मामा मामा तो गाव रडतो तो. अरे चालतं बरे असे काय करतो.
भारी इलो पण ना.
हम्म. तो सात लांब जाणं नाही तो.
आता बोल आता बोल बोल.
नाही भारी इलो.
हे.
तो बघ गाऊन बघ गाऊन चाटतो बघ.
ए तो हात देता हातात हात देता हात हात पुढे कर.
दे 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 ते हातात.
टॉमी. ए
एक टॉमी अच्छा इथे थांबलो. हे टॉमी गेले काय थांबतलो तो.
Second second.
तो थांबलो.
सेकंड.
हात हात
सकाळी दिलेला माझ्या हातात.
सेकंड.
ए थांब. ए ए थांब बघा थांबतो.
ठीक जात
ए, हट, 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 झाला.
याला घ्यायची जाव का?
झाला. त्याची मम्मी दिसली.
आता जातलो पण नव्हे वा.
हो बघा आता जातो कसं.
थांब जाऊन दे जाऊन दे.
नाही थांबता जाता म्हणजे
खालूनच बघा दीपक बघत राहा. गेट बंद करते त्यासाठी समज गेट बंद.
मी अजून नाही तो बघ तो बघ.
नाही मेला गेलो भारी मेला तो. अरे अडकलो.
जाड झालं होता आता जरासं ना.
नाही नाही जातो जाड झालं ना. बघ बघ ट्रेंडी. मुई मुई
ए ये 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 ये
आवाज गेली.
खाल्लंय.
खाली ए
हं?
ये.
चाव चाव.
ये
रात्री भारीचा क्याव क्याव करत होता. सावली दिसली काय शपथ असलं भोकायचा.
ये.
कोण?
आम्ही ना तिथे आम्हाला खूप खूप वेळा नाही, जेव्हा ॲडव्हर्टाईज यायची ना तर मम्मा मी अशी अशी गपचूप यायचो, मैदान म्हणजे बोलायचं ना, म्हणजे सावली दिसायची ना, असं करायला सुरू करायचा.
निधी खरा कुत्र्यासारख्याच बोलतो.
घाबरेल.
जे कुत्र्यासारख्या आवाज.
टॉमी बा
अरे कधी ना.
झापकन आला.
झापकन
गो मेल्या.
आता मी दमून आली, लिंबू सरबत पिते. आता पुन्हा आमच्या घरी होळी खेळायची आहे. मगाशी वरच्यांच्या घरी खेळलो, आता आमच्या घरी खेळायची. मस्त आहे लिंबू सरबत, तुम्ही पण प्या जरा. पिलात? तर आम्ही ना तिकडे सगळ्यांच्या घरी फिरलो, मग सगळ्यांना रंग लावले, धुमाकूळ केलं, पाण्याने बिण्याने हे घेतलं, काय ते ह्याला काय म्हणतात दीपू, पाईप घेतलेला आणि त्याने पाणी उडवलं. आता पण आम्ही तेच करणार आहोत. खूप मजा येता खेळ, तुम्ही बघा नंतर. आता आम्ही खेळतो तेव्हा. आत्ताच लिंबू सरबत पिले आणि हे बघा आता मी फक्का घेतलंय खा.
अडकात.
आमचं एनर्जी काय म्हणतो त्याला, एनर्जी फका एक लाखाची, एक लाखा एक घर. तर कोण कोण घेऊ उत्सुक हा?
उत्सुक.
उत्सुक उत्सुक ना
इच्छुक.
इच्छुक हा हे घर एक लाखात एक घर. मी किती रुपये गेले होते? हा एकवीस लाखाचे घेतले, एकवीस लाख, एकवीस लाखाचे दोन तोंडात गेले, ते सोडून एकोणीस लाख. मस्त असं एकदम भारी, खाऊन बघा. नको आधी एक लाख द्या मग खावा. आम्ही आता होळी खेळणार आहोत आणि एका माणसाला आम्ही बोलवायला जातोय. चार तीन माणसांना.
मला घाम फुटला. घाम फुटाय नाही बुवा. तुका ह्या झाला रंग लावलोस तू. हय गेली ती शमिका.
शमुका
शमिका शमिका
तू शमुका बोलला.
शमिका बोलले मी, शमिका.
अरे चालू आहे. हा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल मध्ये. आता आम्ही होळी खेळणार आहोत. ती बघा शमिका इथे आलेली आहे धावत ते पाठवून तनू येते. तनू तनू येते काय तनू तन्नू तन काय झालं?
गो तानू, वरचा टी शर्ट बदलून नाही तर तुका धुतलाय धरून.
तर गौरव हात मारलो.
ए गौरव,
मी ऐसून हाक मारलोय.
हा चल, नाही उठला तर तुला शंभर रुपये द्यावे लागतील.
झोपला असेल तो म्हणून नाही उठणार. सगळ्यांना काय होते?
अगे मगाशी काय करत होता? पाय भरला नाही, स्वतःच स्वतःच.
सगळ्यांना काय होते? हो, सगळ्यांना काय होते?
पहिलं तुला चल गो, तू तरी चल.
नाही, मी होते नाही.
अगो माका नाही भिजायचा, तू सर्दी जातली. मी जरा किती सकाळी भिजलं.
अगं नाही अगं नाही.
गो नाही, गो नाही, गो नाही. निधी नको, निधी शपथ शपथ.
मार मार
चप्पल मारायचे नसतात ना, चप्पल मारायचे नसतात ना.
मार मार
तोंडात मारते, तोंडात. मारू
मार.
ए बाहेर ये. त्याला बाहेर ये, त्याला बाहेर ये.
नाही.
काय झालं? खळा तर हा.
कायच नाही.
अगं मारू काय तुका?
नेम चुकलशी.
किती जवळ होता.
पहिलं प्रँक, पहिलं प्रँक सक्सेसफुली झालो.
सक्सेस नाही झाला.
नाही, सक्सेस होणार होता.
जावा.
सोडून पिशवी पिशवी नुसतं हातान झालं तरी पाणी मारा.
खाली
गो तसं नको फुगूया. एक तू फुगाव मग मारायचा, एक फुगणार मी मारणार, असं करणार.
असा नको करूया.
हो, फुटकी पिशवी आहे ती.
अगं मेला.
मी भिजलो गाठ करू.
खाली
प्लीज उचलू नको प्लीज गणपत प्लीज.
येडा.
सांगितलेलं ऐक.
खेळता तोपर्यंत खेळ.
नुसतं नाही खायचो नका.
तो वेला या कोट्याला कोणाच्या. अगं जा. निधी.
कधी माझ्याच पट्टा तुला.
पाच फुगे गो. पाच फुगू नको घेऊ प्लीज. मी प्रत्येका फुगू अगं थांब, तो कुठला आठवण आगे चल घे. जा तिकडे तुका दात चालू.
मी भिजवत नाही, मी भिजवत नाही. काय तर
ए गणपत बाबा, तू येलास काय? मला भीतीच वाटतं.
मी फुगून मारे.
अगं प्लीज थांब नाही, एवढं नको. मी शपथ नाही, मी फुगो म्हणून मारतो ना, लक्षात घे.
माझ्या
दीपा मम्मी जा.
को मॅड झालं का?
नाही लक्ष.
ओहो.
बघा शपथ आहे. होय विजा इकडे.
अरे यार, हाताला पडला बघा. ए, गणपतीच्या नावाचे मला समी हाताने मारतो मी. अरे ह्यो मागा नळच बंद करूक येत नाही हो.
मोठं
मला उडे उडे.
कलर कुठं? कलर कलर.
वहिनी, दादाचे कपडे भिजवले.
रेली बरं आहे. आज काही खातरी शंभर टक्के.
ए मॅडम तुम्ही पांडू कलर लय लागणार. हे निधी, हे फुगे हाती. नाही माझं नाही. पांडू छोटू थांब बाबू.
ए, चालू, चालू.
माझी ऑलरेडी तयार केलेली आहे.
मा- माझी नाही त्याची.
होळी रे होळी, पुरणाची पोळी. होळी रे होळी.
अगं माका दिलेलं होतं सिलिकॉन. नाही ते मला दिलेलं होतं.
दे दीपा दीपा.
हा.
तो कलर तो तो
हाय ते बघ, हाय तो बघ,
हॅलो, आता
तो दुसरा दुसरा अगं
अरे हाय तो बघ.
येता येत आहे का?
दुसरा आला.
हॅलो, हा त्याका फक्त इथे.
हा. थांब, थांब. त्या- त्या काय होते? ए, प्रगती, तनु, तनु.
चल.
अरे लवकर ये गं.
बास.
अरे मेला.
अगं बाय.
हा, हा. हाय तो ते इकडे माझं जाऊन. हा, आता घे.
One two three start.
अरे अरे महादेव, अरे अरे महादेव असं.
हर हर महादेव. त्याच्या पुसात टाक, मी नाही बंद कर, बंद कर, बंद कर.
हम्म, जा.
खाली कसा शपथ लागली. बापू आता बाय बाय. ए बापू आता बाय बाय. माझे पण. अगं तू ग्रीन कलर लावतो, मी तुका पिंक कलर लावतो.
काय नाही लावलाय तुम्ही?
बोलली तर खात नको नको, काय नको लावा. गुलाल गुलाल.
हा गणपती
अरे पाणी बस झालं ना.
मग संदेश नानाची.
तर आम्ही पिंक ग्रीन हा हा त्या बंद कर जरा.
आदरणीय व्यवस्थित.
थांब. आता इथे सुरू खाली. आदरणीय व्यासपीठ, आदरणीय व्यासपीठ वा- व्यासपीठ अं, मान्यवर बसलेले अध्यक्ष आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला एक भाषण सांगणार आहे आमच्या होळीबद्दल. आम्ही पिंक, ग्रीन आणि कसलं ऑरेंज, पर्पल आणि कसलं आणि भरपूर सारे कलर लावले होते. तर त्याच्यात रंगून मी आता आंघोळ केलेली आहे, त्यांनी पण आंघोळ केलेली आहे. म्हणजे शमिका आणि तनुने इतकेच जण नव्हते हा, बाकीचे नाही आलेले आहेत, त्यांचं खूप लांब घर आहे म्हणून. आणि काय सांगू, आणि माझा दीपू मामा व्हिडिओ करत आहे. अं, आणि आम्ही मस्तपैकी मजा केली. पाण्याने बिण्याने असं धरून उडवलं, काय ते असं आहे, ह्याला काय म्हणतात, पाईपाला पाईपाने उडवलं. नंतर अं, बादली घेऊन पण त्याच्यातनं उडवलं. आणि आणि परत फुगे फुगे घेतले आणि असे मारले. आणि परत पिशवे घेतले, म्हणजे विकत घेतलेले हा, असे मारले. आणि काय असतं, पिचकारी नाही घेतली कारण आम्ही छोटे मुलं नाही आहोत, असं नाही आहे काय. आणि आणि काय, आणि आमचे दात बघा, आता नसतं, आता ब्रश केलं मी. ब्रश केलं म्हणजे सकाळी केलेलं, तरी पण आता केलंय. अं, आणि पिंक पिंक झालेले. आणि मी तिच्या कानपट्यात जे मारलं ना, माझा हात ना पिंक कलरचा होता, तर मी तिचं उपटून आलं असं पिंक कलरचं, जात नाहीये. तर उद्या त्या कशास तो कलर कसं घालवायचं ह्या कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा, कारण बिचारा ते का उद्या शाळेत जायचा असा. आणि ह्या भाषण हे हयच संपता असं मी जाहीर करून, ह्यो व्हिडिओ पण हयच संपता असं मी जाहीर करून धन्यवाद, बाय बाय. <laughs>
जाहीर करतोय असं म्हणाले, करून
मुये मुये मुये. टेंगे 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 कसं? टेंगे टेंगे टेंगे. चालू आहे ना, चालू आहे, चालू आहे. मरशील गो. टेंगे टेंगे टेंगे. आता टेंगे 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 रे टेंगे.